चपाती बना रहा है, चपाती. रोमी, हम तो बोल रहे कि हमारे हिंदी अब समझ आप. ताई, ताप आलं पियुषला. अवा लवकर जावा वा दवाखान्याला. पंकज दादा, लवकर जाऊन दाखवून आणा, नाहीतर आधीच वातावरण खराब आहे. हमारे लिए भी बना और क्या. हाँ रोमी, आप तो बहुत खराब दिखते हैं. 11 वाजता. मग मी जेव्हा विचारलं लाईव्ह मध्ये, तेव्हा तू मला काय सांगितलं? ऑफिसमध्ये आहे. लाईव्ह मध्ये जेव्हा मी तुला विचारलं, चहा नाश्ता झालं का? हो झालं, मी ऑफिसला पण आलं, असं सांगितलंय तू. युवा. अरे अब हम अभी देखते हैं रोमी. हाय आरती, गुड मॉर्निंग. भैया, आपकी आईडी दे तो हम ये. भीमकन्या आरती ताई याचं लाईव्ह वरती हर्ष स्वागत आहे. या आरती. आज ना सीमाताई, श्रीचं गॅदरिंग आहे शाळेमध्ये, गॅदरिंग आहे. माझा ऑफिसचा फिक्स टाइम असतो. हो का? भीम क्रांतिकारी, जय भीम. ती ती पण लवकरात लवकर जाती पण ला आरती. कधी येते, कधी जाते, गडपच होतीये ती. श्री पण नाचणार आहे का मग? हो ना सीमाताई, नाचणार नाही हो, पुष्पाची ऍक्टिंग आहे तिचा. पुष्पा मैं झुकेगा नाही साला करतोय त्यानं, त्याचा पुष्पाचा रोल आहे. गुडिया किधर हो? पुष्पा मैं झुकेगा नहीं सारा साला मैं झुकेगा नहीं.
व्हिडिओ काढ मग. तिथं अलाउड नाही हो, तेच बघत होते मी इतकं वेळा. शाळेकडून मेसेज आलं, इतकं वेळ तेच बघत होते मी. तिथं व्हिडिओ काढणे, फोटो काढणे काही अलाउड नाही. त्यांच्याकडून मागून घेणं नंतर व्हिडिओ वगैरे असेल, घ्यायचं असेल तर. बघू, झालं तर ट्राय करते व्हिडिओ शूट करायचं त्याचं. तरी पण बघते काय होतं होतंय तिथं गेल्यावर. पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला. ए बाजू मुचसरी अब. अब रुकेगा नहीं साला ज्योतिताई. खरंय. कुठं रोकायचं, कुठं टाकायचं? ए आणि ताई.